सगळे पाहुणे रावळे बसल्यात जेवाय, तुम्ही काय उपाशी? चला की जेवाय.
कसं जो कसं जो तुम्ही ऐकाय नव्हतं पाहिजे. तू आमच्या गावातल्या नाशक्यांचं लग्न मोडलं पहिलं गाण्याचं पटत नाही पाहुणा मला. मी लय स्वच्छ माणूस आहे.
अहो, ते गैरसमजामुळे झालतं, ऐकून घ्या, चला जेवाय तुम्ही.
काय इज्जत राहिली सगळ्यांना माझी, जगभर इज्जत गेली. माझ्या गाण्याचं लग्न मोडलं. आपल्याला कसं माहिती का पाहुणा, तुम्हाला का मी पैसे नाहीत का माझ्याकडं?
आहेत बरोबर आहे, पण चला तुम्ही ऐका.
असं नसतं पाहुणा, इस्रायसाठी केलंय सगळा यो काटापोट.
सगळे इसरा आता, चला की. चला चला, ऐका माझं,
योग्य नसतं पाहुणा.
ऐका तर.
काय झालंय पाहुणं?
यो सहस्राव काय राहिली सांगा की
अहो जेवाय यायला ते रुसले ते.
काय म्हणताय?
यांनी दुसऱ्याचं ऐकून लग्न पण चालत नाही.
काय झालंय?
अहो सगळे पाहुणे रावळे जेवत्यात, हेच जेवले नाहीत.
समाजराव
अहो पाहुणं, तुम्ही कशाला काळजी करता?
मग काय पाहुण्याचं कान फक्त सहस्राव माझ्या कानाचा सहस्र आहे तो घासे का माझ्या पुढं रामभाऊ गाण्याचा बोलायला.
अहो भूक लागलं, चला ऐका पाहुणं, पाहुणं चला आपण जेवण करून घेऊ.
ह्यांना बी घ्या की.
अहो, नका काळजी करू,
चला हो, चला चला.
या सहस्राव मला सांगा, आपण इथं मोठं लॉन बुक केलं असतं.
चला चला चला.
मी मला सांगायचं पैशाचे कमी होते तर रामभाऊकडं तुमच्याकडे पैसे कमी असले मला लॉन बुक केलं असतं.
अहो पहिल्या मुलीला जरा खर्च झाला नाही त्यामुळे.
मग टेबल खुर्ची जेवाय बसायचे डोक्यात होती माझ्या माणसं.
हो
तो कुत्रा कुठे मी होणार माझा
पहिलं काय टेबल खुर्ची जेवायला होत्या का? हा
टेबल खुर्ची. अहो इज्जत असते नाही. माझा गाणं हलका आहे का रामभाऊ माझा?
चला पाहुणे, चला चला की जेवा.
काय तुकडा आहे
चला चला जेवाय.
चला जेवायला, उठा उठा.
असं नसतं सहस्राव.
चला
ठीक आहे, लग्नात टेबल खुर्ची आणू.
टेबल खुर्ची बाळासाहेब जेवणार पैसे मागा की
चला
चल,
किती देऊ?
नका देऊ
चला चला.
किती, चला.
असं नाही चालत पाहुणं.
अहो घ्या पाहुणे बाई, अहो घ्या पाहुणे बाई, अहो थोडं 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 घ्या.
चालू वाटायचं नाही पुन्हा.
संगीता ताई, पोट भरून जेवा बर का.
काय म्हणते? हो जेवणार की बाय, लय भारी स्वयंपाक झालाय अगं. तू बी जेव पोट भरून, तुला लय भुका लागल्या होत्या ना. जेव ए जेव की गौरी.
जिलबी अजून 2-3 येडं घेतल्याशिवाय मी बी जात नसते आता घरी. भूकच नाही.
अगं जेव.
सुरेश, दणकून का बरं का, नाही तर म्हणशील आजोबा नाही म्हणून लाजत बसशील.
ए कोण लागतंय दणकून खाणार?
घ्यायचं का पुरे अजून?
लई दिवसात जगून होतंय.
पुरी हो, पुरी या पुरी.
हे गाणं गाणं, थांब थांब थांब. जेवायच्या आधी नाव घे.
हे नाही हो, हे
नाव घे आता ना. असं कसं? नाही नाही, घ्यायला पाहिजे.
नाही नाही, मला लाज वाटते या.
आता लाजायचं बिजायचं नाही गाणं, नाव घ्यायचं.
नाही नाही जमणार बाबा मला.
गणा नाव घे, नाहीतर नवरे ना विधवा होती.
काय म्हणजे लग्न व्हायच्या आधीच नवरी होती?
मग नाव घ्यायला लागतं. मग
आमिर विधवा ठेवून मरील पण विदूर होऊन मारणार नाही.
घे नाव.
नाव का? आईला लय लाज वाटते.
अरे घे गाणं.
स्वतः
एवढंच होय.
बस की.
त्याला कुठं नाव येते तसले येतोय काय त्याला?
खावा हा.
मग
स्वयंपाक बाकी एक नंबर झालाय बर का.
झालाय ना, तुम्हाला आवडला ना मग तेवढंच, बाकी काही नाही.
अहो, हाय, लय थोडी द्या.
अहो असू द्या, थोडं घ्या. अहो घ्या आमच्या हातून थोडं.
अहो नको आताच.
अहो असू द्या थोडं.
लागल्यावर घेताय, लागल्यावर घेताय.
थोडं घ्यावं लागेल ना, घ्यावं लागेल. अहो घ्या, आमच्यासाठी थोडं घ्यावं लागेल.
अण्णा घ्या की पुऱ्या घ्या.
काय पाहुणं, मी डाएट वर आहे, कमीच खातो मी.
थोडं घ्या अजून.
आता द्यायचा आग्रह आहे तर द्या आता.
घ्या.
पण मापाचंच खा. कसं जेवण तुमचं असलं म्हणून काय पोट तुमचं आहे का?
घ्या घ्या. हळूहळू जेवा अण्णा. घ्या.
अहो तुम्हाला तर घ्यावंच लागेल हा विहीनबाई.
पापड जरा कडकच दिलाय.
असू द्या, चुकलं माकलं घ्या समजून.
गणादादाला सासरवाडी चांगली भेटली बरं का हो. जेवणाचं नियोजन थोडं भन्नाट केलंय बरं का. गणाची मजेच आहे. पोरगी पण चांगली भेटली, नशीब काढलंय. नाहीतर आजकाल पोरी भेटायचं किती अवघड झालंय. उशिरा झालं पण मस्त झालं, छान छान झालंय.
तुम्हाला आता थोडा
नाही नाही, कशी वाटते जाऊबाई, कशी आहे तुझी? मस्त छान आहे का नाही?
मस्त.
मेंबर इथं तरी पाहुण्याच्याच आहे म्हणून खायला मिळलं, तिथं उपाशी राहावं लागलं असतं.
त्यांच्यात काय मिळलं असतं?
संजू कर सगळ्यांना टाटा आणि खा आता बटाटा.
सरपंच, पाहुण्याचं चांगलं म्हणा, त्या आपल्या गाववाल्यांनी काय आपल्या एक सीत तरी घातलं असतं का आपल्याला?
अरे मुलीकडचं म्हणून जेवाय मिळतंय, नाही तर त्यांच्याकडे काय खरं आहे?
पाजला ना मेंबर चहा.
बाहेर भात घे.
थोडं ते यार, कम कर कम कर.
दर थोडा.
बस बस.
भात देऊ का? द्या थोडासा, दे थोडा. बस का? हो बस. दाजी भात घ्या.
नको नको नको.
अहो, दाजी घ्या की भात.
नको.
बरं जिलबी खावा. थोडा घ्या की दाजी.
नाही नको नको. आहो.
अहो थोडा घ्या.
आव आव नको आव.
तुम्हाला घ्या.
नाही नको नको नको.
अहो घ्या.
थोडा दे थोडा. बस बस बस.
तुम्हाला अहो.
नाही नाही खरं नको खाऊ ना, जेवली मी.
छोट्या गाण्याचं असं झालं लग्नात तुझं कधी?
माझं काय कधी पण होईल का, ही पोरगी मला चालती. तुला काय माहित? आता म्हणलं तर बाबा का लग्न लावून देईल माझं. होय गाणं गातं आपलं तवा, आता वय नाही आपलं, त्याच्यामुळे करायचं नाही.
ए बडबड बंद करा, जेवा की.
जेवतो यार गाणं, थांब की.
तुम्हाला घ्या की, एक, अहो, एक एक घ्या घ्या, अहो, दोन.
नको नको. पळा राव तुम्ही.
घ्या घ्या, एक तरी.
युवायला वाडा.
हा वाढते.
हा, युवा युवा तिकडं.
पाहुणं, तुम्ही काय नाही जेवला नाही, घ्या जिलेबी घ्या.
नको आम्हाला.
तुमचा रुसवा आम्ही समजतो.
काय कळलं आमची मैत्रिणी ठेवली या पाहुणा.
पोस्टाचे पैसे मिळायला भागू आपण तुमचं.
नऊ दिल मी मला.
तुम्हाला माहिती आहे गावाचं टेन्शन मुळे तुम्ही पेताय.
नऊ मला टेन्शन.
धरा धरा, एक एक माझा.
मला पाहुणा तसलं चालेल नाही, मी स्वच्छ माणूस आहे.
एक एक एक.
कशाला या दोन
एक.
हो.
आहे का?
तुम्हाला अध्यक्ष घ्या.
हो, तुमचा स्वभाव सेम आमच्या सासऱ्यांच्या सारखा आहे. असंच प्रेमळ सासरं माझं.
हा, तुमचा जास्त डोक्यावर पडलाय, ध्यानात राहत नाही. ह्याला पोरा म्हणतो आणि नवरदेव कोणताय म्हणतो.
एक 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 एक.
अरे, हा, हाय ती इच्छा तुमची तर.
वाडा पाहुणे त्यांना.
हा वाटते.
जिलबी वाढतात हिवाय आणि रामभाऊ बसलाय जेवाय.
भारी.
सगळ्या
जेवण मात्र मस्त.
असू द्या, चुकलं मागलं जरा.
काय ढकाळलेले आहेत ना आमच्या गावातली, रामभाऊच्यातला कार्यक्रम म्हणल्यावर 8-8 दिवस जेवत नाही, त्यांना वाडा.
मी काय हे आमच्या कुत्र्याने घाई केली थोडी. मंत्र्याची पोरगी यांना होतो माझ्या गाण्याला मंत्र्याची.
गप्पा की पाहुण्याच्या हा, कुठं मंत्र्याची पोरगी आली ती?
या. मी लाख पोरी आली गाण्याला, घाई नव्हती करायला पाहिजे थोड्यासाठी.
हा, आणि त्या पाहुण्यांना दाखवता येईल नाराज सारखं. हा, आठवी पुरी खाल्ली तुम्ही आणि नाराज आहे दावताय पाहुण्याला.
तसं बसलो आपण.
रामभाऊ, पाच पकवान घातली पाहुणेनी, पूजेला तरी चांगलं करा, नाही करता लापसी भात.
ओ ओ जागीरदाराच्या अवलाद, गप खा, मला बोलायला लावू नका.
पाहुणे रावले बघतात.
उठलो म्हणजे हा.
रामो रामो, आपण पाहुणे भांडायचं नसतं अजिबात, नीट लायकीच राहायचं.
हा, लायकीत नीट बसा की जेवायला. हे काय असलं पाय पुढे घेऊन हातात द्रोण ठेवून.
ह्याला थोड्यासाठी काय करायचे का नाही? ए होत कुत्र्या, मंत्र्याची आणणार होतो पोरगी.
नीट बसा की बाळासाहेब.
5 एकर जमीन राहिली आणि मंत्र्याची पुरी त्यापेक्षा.
माणूस दिलदार असल्यानंतर मंत्री काय संत्री काय, रामभाऊ सारखं दिलदार घराणं असल्यावर बिंदास येणार ना कुठली बी पोरगी.
कुत्र्या माझ्या लागून लाडी गोडी लाव, मी नाही येणार तुझ्या पण कुठं करायला.
माझा जीव तुटतो.
मला माझ्या ह्याला तर किंमत आहे ना. नाश्त्या माझं काय ऐकलं इथं?
तुझ्यामुळे तरी होतंय. सांगितलं सगळं, चल.
मला नाही जाऊ. तुझा तुझा तुम्ही माझं इष्ट आहे, तुम्ही वर बसून टपावर बसून.
माझा जीव तुटतोय तुझ्यासाठी. सगळी जुनी अशी काही तात्या टाकते फोटो कडे बघून. तूच राहशील, माझा जीव तुटतो.
माझी बायको कुठे?
तुझ्यापाशी उभी कर. चल.
आम्ही माझी बायको इष्टीने घरी जातो, पण तुमच्या घरी घरी द्यायचं नाही.
फोटो काढ तसाच जळ. चल. चल, कुत्र्या.